विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट सीईटीच्या संदर्भातली अनेक जण विचारणा करीत असताना आता ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा जी आहे, B.Ed. सीईटीचा रिझल्ट कधी लागणार या संदर्भातली प्रतीक्षा आता जवळ आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नोटीस नंबर 9च्या आधारे सीईटी सेलने एक नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे आणि त्यामध्ये सीईटीचा रिझल्ट जो आहे तो सुद्धा डिक्लेअर केलेला आहे. पण तत्पूर्वी B.Ed.च्या संदर्भात असणाऱ्या इतर शाखा ज्या आहेत, ज्या 3 वर्षीय असतील किंवा इतर वर्षीय असतील, तर त्यांचासुद्धा स्कोअर जो आहे किंवा score card जो आहे तो डिक्लेअर झालेला आहे का, त्यांचा स्कोअर कार्ड व्ह्यू त्या ठिकाणी दिसतोय का, याचीसुद्धा माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच B.Ed. सीईटीचा रिझल्ट जो आहे तो एक्झॅक्टली कधी लागणार आहे या सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. मात्र हा व्हिडिओ पुढे घेऊन जाण्या अगोदर एक विनंती विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे की आज जो डाउनलोड करायचा स्कोअर कार्ड आहे किंवा डिक्लेअर झालेला आहे त्याची लिंक जी आहे सीईटी सेलने दिलेली आहे. यामध्ये Maharashtra BA B.Ed BSc B.Ed 4 year integrated course, जो 4 वर्षाचा जो 12वीनंतर किंवा ग्रॅज्युएशननंतरही आपण घेतो, मात्र 4 वर्षाचा जो B.Ed. Course आहे त्याचा जो स्कोअर कार्ड आहे तो सुद्धा डिक्लेअर झालेला आहे. शिवाय B.Ed. आणि M.Ed. हे जे 3 वर्षाचं संयुक्तरित्या होणारा जो कोर्स आहे त्याचंसुद्धा स्कोअर कार्ड जे आहे ते या निमित्ताने या ठिकाणी दिलेलं आहे. आणि शिवाय महाराष्ट्र M.Ed. सीईटीचा रिझल्ट जो आहे तो सुद्धा डिक्लेअर झालेला आहे. मी पुन्हा एकदा ह्या ठिकाणी हे नमूद करतो की 4 वर्षाचं BA B.Ed BSc B.Ed 4 वर्षाचं जे B.Ed.चा कोर्स आहे त्याचा स्कोअर कार्ड या ठिकाणी आलेला आहे. शिवाय B.Ed. आणि M.Ed. हे 3 वर्षाचा जो कोर्स आहे त्याचासुद्धा स्कोअर कार्ड आलेला आहे. शिवाय अनेक विद्यार्थी जे विचारत होते की सर M.Ed.चा रिझल्ट कधी लागणार सीईटीचा, तर त्याचासुद्धा स्कोअर कार्ड या ठिकाणी आलेला आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी एक नोटीस जारी करण्यात आलेली आहे, नोटीस नंबर 9 आणि higher and technical education CET 2022-23 update result declaration schedule असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता ही सर्व माहिती जी आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सीईटी सेलच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध करून मिळेल. मात्र या नोटिफिकेशनमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि B.Ed. 2 वर्षीय जो रिझल्ट आहे, B.Ed. 2 वर्षाचा सीईटीचा रिझल्ट जो जनरल आणि ELCTचा कधी आहे त्या संदर्भातली माहिती आपण लगेच पाहूया. यामध्ये सीईटी सेलचं एक नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. महाराष्ट्र शासनाकडून हे जारी करण्यात आलेलं आहे. State common entrance test CET cell Maharashtra state. यामध्ये नोटीस नंबर 9मध्ये म्हटलेलं आहे higher and technical education CET 2022-23 update result declaration schedule असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर थोडासा जो काही आशय आहे तो या ठिकाणी नमूद केलेला आहे. आणि जो आपण टेबल जर पाहिला तर टेबलमध्ये सीईटीचा प्रकार दिलेला आहे, डेट ऑफ सीईटी म्हटलेला आहे, डेट ऑफ री एक्झामिनेशन म्हटलेलं आहे. Date and time of declaration result जो आपल्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा आहे ते सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि date and timing of starting the score card जे कधी मिळणार आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. आता यामध्ये महाराष्ट्र B.Ed. M.Ed. CETचा म्हटलेलं आहे की डेट ऑफ CET जी झालेली आहे ती 2/8/2022ला झालेली आहे, री एक्झाम या ठिकाणी झालेली आहे. शिवाय date of timing of declaration result जे आहे ते 10/9/2022 याचा अर्थ तो लागलेला आहे. आणि याचा जो काही डिक्लेरेशन म्हणजे जो काही टायमिंग आहे स्कोअर कार्डचा तो सुद्धा 10/9/2022 आहे. आता याच अनुषंगाने आपण इतर कोर्सेससुद्धा या ठिकाणी पाहूया. आता प्रत्येकजण या ठिकाणी पाहू शकतो की महत्त्वाचा म्हणजे आपल्याला चौथा कॉलम जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी आहे, कारण त्याच तारखेला आपलं डिक्लेरेशन होणार आहे. महाराष्ट्र BPEd CET असेल तो सुद्धा 12/9ला होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र LLB SY 5 year जे आहे ते सुद्धा 11/9/2022ला होणार आहे. शिवाय महाराष्ट्र M.Ed. CET 2022 जे आहे ते सुद्धा 10 तारखेला लागलेली आहे. शिवाय महाराष्ट्र LLB 3 year CETचा कोर्स त्याची CET जे आहे त्याचा स्कोअर कार्ड जो आहे तो 12/9/2022ला येणार आहे. आणि महाराष्ट्र BA BSc B.Ed. CET जो 10/9/2022ला लागलेला आहे. शिवाय महाराष्ट्र MCA CET याचासुद्धा 11/9/2022ला लागणार आहे. अर्थात हा व्हिडिओ तयार करण्याची डेट जी आहे ती 11 आहे आणि त्या 11 तारखेला तो लागणार आहे. त्या ठिकाणी टायमिंगसुद्धा दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की महाराष्ट्र CET 2022 PCM आणि PCB ग्रुपच्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर अत्यंत इम्पॉर्टंट ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत आहे, अर्थात MH MBS MMS CET त्याचं दिलेलं आहे 11/9/2022ला. आणि महाराष्ट्र B.Ed. General and special सगळ्यात शेवटी दिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे मॅडम, विद्यार्थी मित्रांनो, की सगळ्यात शेवटी याची CET झालेली आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने दिलेलं आहे. आणि ती तारीख आहे 12/9/2022ला 5 वाजता हा सगळा रिझल्ट जो आहे, score card जो आहे त्या ठिकाणी येणार आहे. मी पुन्हा एकदा ही गोष्ट नमूद करतो की जे 2 वर्षाचं B.Ed आहे, B.Ed. General and ESCT and स्पेशलच्या संदर्भातला जो स्कोअर कार्ड जो आहे तो 12 तारखेला येणार आहे, 12/9/2022ला आणि 5 वाजता तो रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. आणि त्याच तारखेला 12/9/2022ला 5 वाजताच्या नंतर तुम्हाला स्कोअर कार्ड त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि रवींद्र एस जगताप IAS अधिकारी यांच्या माध्यमातून जे काही सही आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे. आणि all candidate are requested to take a note of this. आणि ही सर्व माहिती जी आहे ती विद्यार्थ्यांनी नमूद करावी या संदर्भातली ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर ही होती सर्व विद्यार्थी मित्रांनो माहिती की जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं थोडंसं आवश्यक वाटत होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या संदर्भात आपले अपडेट्स नक्कीच कळवा. प्रत्येक अपडेटचा जे काही कॉमेंट जे आहे त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. चला तर जाता जाता पुन्हा एक विनंती की सर्व सर्व माहिती जी आहे ती केवळ आणि केवळ तुमच्यासाठी आम्ही आणत असतो, त्यामुळं आपले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं आपली जबाबदारी आहे. चला तर मला परवानगी द्या, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.